नमस्कार, अपर्णाज किचनमध्ये मी अपर्णा आज तुमच्यासाठी एक मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. बघा, आपल्याला हे करायचे आहेत आलु बॉल किंवा आळूचे बॉल. आळूची जी आपली पानं असतात, आपण आळूची भाजी गरगट वगैरे करतो, तर त्या आळूचे, वडीच्या आळूचे आपण हे बॉल केलेले आहेत. हे अतिशय क्रिस्पी आणि मस्त टेस्टला आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे हे मी कसे केलेले आहेत हे कळेल तुम्हाला. अतिशय टेस्टी आणि असे खुसखुशीत मस्त खमंग झालेले आहेत हे. तर आपण पाहूया. तर यासाठी आपण आळू मुख्य कसा घेतलेला आहे, आळू खाजू नये म्हणून त्यामध्ये काय काय घातलेलं आहे, कारण सगळ्यांना आळू खाताना भीती असते की आळू खाजेल का. आलु बॉल करण्यासाठी असे आपण हे वडीचं जसं आळू असतं असं हे जाड आळू घेतलेलं आहे. साधारण मी एक 6-7 पानं घेतलेली आहेत ही. याचं देठ आपण हे काढून टाकायचं आहे. हे बघा, सगळी ही तर पानाचं हे जाड जे असतं हे अशा पद्धतीने सगळ्याचं आपण घ्यायचं आहे. साधारण ही मी एवढी पानं घेतलेली आहेत आणि ही आता आपण अशी कट करायची आहेत. आळू बारीक चिरलेला आहे हा. यामध्ये आता आपण काय काय घालायचं आहे, तर हे बेसन फ्लोर आहे, बेसनचं पीठ साधारण हे अर्धा कप आहे, गरज वाटली तर अजून घालायचं. यामध्ये आपण 2 बटाटे घेतलेले आहेत, उकडलेला आहे बटाटा. बघा, हे आपले असा बटाटा आहे, हा उकडून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला कोथिंबीर, धने जिरे पावडर, हळद, हिंग, साखर, लेमन ज्यूस, अर्ध्या लिंबाचा रस, सॉल्ट, मीठ अर्धा चमचा. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची किंवा माझ्याकडे अशी लाल पण मिळाली मला, कोणतीही तुम्ही वापरू शकता, अशी ही आपण मिक्सरमध्ये घालून घ्यायची.
आणि गरज वाटली तसं पाणी घालायचं. एक चमचाभर तेल घालायचं आणि हाताला पण तेल लावायचं, कारण आपण हाताने हलवलं तर ते खाजणार नाही. थोडंसं पाणी, एक स्पून, एक चमचा. असे छोटे बॉल आपण करत आहे आणि यावरती असे तीळ लावायचे. तिळामुळे खमंग टेस्ट छान येते. प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. बस. हे बॅटर फार जर घट्ट केलं तर आतून ते कडक होणार, त्यामुळे आपण एकदम पण घट्ट मळलेलं नाही आहे. हे बघा, थोडंसं असं हे सैलसर ठेवलेलं आहे. हे असे सगळे तयार झालेले आहेत. आपण इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ही चाळण घालायची आहे आणि यावरती आपण थोडंसं तेल टाकायचं आहे, अगदी काही ड्रॉप्स असं. आता हे बॉल आपण असे तीळ लावलेले यावरती पटपट ठेवायचे आहेत. अशा छान छान रेसिपीसाठी Aparna's Kitchen कायम पाहत राहा. आता आपण दिवाळीचेही भरपूर मस्त पदार्थ करणार आहे. आपल्या 500पेक्षा जास्त रेसिपीज आहेत ऑलरेडी. आपण यावरती आता झाकण ठेवायचं आहे असं आणि साधारण एक 10 मिनिट बारीक गॅसवरती याला वाफ येऊ द्यायची चांगली. 10 मिनिटामध्ये याला वाफ आलेली आहे. हे बघा, एकदम छान असे झालेले इथे, गरम आहेत अजून. सगळ्यात आपण हे काढून घ्यायचे. एक चमचाभर तेल घेतलेलं आहे आपण. तेलामध्ये आपण तीळ थोडे फक्त यामध्ये जरी तीळ घातले तरी चालेल. हळद, कढीपत्ता, एखादी अशी लाल मिरची ॲज अ लुक. आणि हे सगळे बॉल आपण असे यामध्ये घालायचे आहेत. तडका द्यायचा याचा आपल्याला. मस्त टेस्ट. व्हिडिओ कसा वाटला, रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, ओळखीच्यांना. आपल्याला कायम पार्टीमध्ये पण हे छान चालणारी पदार्थ आहे आणि अतिशय आळू हे पौष्टिकही असतं, आपल्याला माहिती आहे. खरपूस व्हायला पाहिजे सगळीकडून, हे रंग बदलतो याचा. अशाच छान छान रेसिपीसाठी Aparna's Kitchen नक्की पाहत राहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईकही करा.